चल तिथनंच व्हिडिओ नको काढू, पिशव्या धर. नवरा ताटून गेला. चिखलाचं पाण्याचं लय अपदा होते या गावशी.
मग काय कर आम्ही?
होय चिव्या, अपदा होती का पप्पाची? बाजार आणला मित्रांनो, आपल्या नवीन बिझनेसचा बाजार. एक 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 एक.
गाडी येईल अलीकड.
गाडी येते का मस्तपैकी? आहे का व्यवस्थित?
हम्म.
हा.
हाय की. गपक्या नो.
चल.
चला. काय तसलं टक्कल करून आलंय मागणं आणि ते पुढं तुरा हाय तसाच हाय आणि ती तसली दाढी करून आले. काय तुम्ही?
कसली म्हणजे माणसाने चांगलं राहिले तरी असं.
काय तुम्ही पाठीमाग बघा.
असू दे.
काय तसली कठीण?
तुला झिंजवाल ठेवलेलं आवडत नाही.
अहो झिंजवाल तसंच आहे तुमचं पुढचं.
ती शेंडा नात कापत. पिल्यांनो पडचाल पडचाल.
बघा पोरी, सांगावं लागतंय का काम त्यांना? बघा.
माझे दोन वाघ आहेत. चला पिल्यांनो, चिव्या धर. माझ्या कप्प्यात ठेव धर. थांब. गल्ल्यात टाक. कोण टाक? गल्ल्यात रोज टाकतो सुट्ट पैसे, 10, 20, 30, 40 रुपये. तेवढं सेविंग होते मित्रांनो, दुसरं काय आहे? माझा पडायला कप्पा आहे, मम्मीच्यात नका टाकू. तो काय माझ्या धरती कॅमेरा बंद कर.
का म्हणून?
नसलं चांगलं दिसत तर टकाल करून येतो, पण बायासारखे काय तसलं बघू नका.
तुम्ही सांगा आता, हे चांगलं दिसतात का? खाली मुड्ड करा तुमचं. वरच तेवढं गोल ह्याच्यावर ठेवलंय बघा. हां, आणि ही बघा, हो का, हो का, थांबा. हां, इकडे दाखवा. हां, हे तुरा असा, हा ही तर तुरा येतोय धरा. हा, हो का, हाय असंच आहे का नाही? कुठं कात्री तरी लावली का त्याला? बघा तुम्ही. मला असं राग येतो नाही असलं टुक्कारगत वागल्यावर. हां, आणि पाठीमागून बघा. हां, पुढं वाका तुम्ही, पुढं वाका की, पुढं वाका.
काय तुझा संबंध माझ्याशी?
काय म्हणलात?
माझ्या टकलाशी, माझ्या केसांशी. तुला चंपी करायची तर तू करून ये, तुला पाहिजे तशी कर तुझी केस. मी काय म्हणतो का बाप कट हाणला, I cut हाणला, तुझं प्लेकिंग केलं, मी काय म्हणतो का प्लेकिंगच का केलं, हा मेकअपच का थापला, हा ते आंबटोरीच केलीस का, मी म्हणतो का तुला?
तुमचं वय आहे का आता असली कटिंग करायचं? कसली आंबी डोरी?
काय म्हणते ते केलंच मी म्हणतो.
कसली आंबी डोरी का?
हा स्पा पा हो आली इथं फोडणी टाकायला है ना.
हा स्पा केला. मी काय बोलतो का तुला? बस कर कर चहा.
नाही करणार बस.
चहा आणायचा पदरनं मला दे.
तुम्ही ती दाढी तसली का करून आलाय आणि ती टकलच का तसला करून आलाय?
दाढी कुठं काय केली? अगं, असू दे, चांगलं दिसतंय हे. तुला वाटते पण वाईट नाही दिसत आहे.
बघा चांगलं दिसतंय.
तो पण इसकाटला माझा.
<laughs> वाटतंय का केस कापल्यात म्हणून? पुढची केस का कापली नाही तुम्ही?
मी खरोखर टाकाल करून येणार तुला.
हा करा, मला भारी वाटेल.
हा हा,
ती पुढचा तुरा तसला ठेवायचा नाही, भोरा झाला.
त्याला मेहंदी लाव. मेहंदी लावली का वर्ष झालं.
नीटनाटकी केस कापत जा जरा.
ठीक. माझ्या पिल्लूला आवडतं, कुणाला नाही आवडत.
हम्म.
हम्म.
<laughs>
नाही चांगलं दिसत ना? हम्म. चांगलं वाटतं.
हो लय भारी वाटते. असू दे, देते चहा करून मस्तपैकी.
हम्म.
मग असं म्हणलेलं मला आपल्या बरोबर.
काय मग अशी कॉफी केली ते आपण. आणि आपण हे काल केलेले लाडू बघा, हो का, असे असे पॅकिंग करून द्यायचे. ह्यावेळेस जरा प्रोफेशनल आणि मस्त. हे 1 किलो लाडू आहेत आपले, शेंगदाणा, गूळ, पांढरे तीळ
नंबर सांग ना.
दे खायला.
आणि आता चहा प्यायचा आहे ना, आणि आपलं देशी तूप, आपलं माऊली माऊली तूप आहे ना ते.
बरोबर नाही काय होत त्याला?
अनुष्का ओपन कर ग हे.
राहून देऊ का नको खाऊ?
हे असं पॅकिंग देणार आहे आता 1 किलो अर्धा किलो.
आणखी एक.
काल 20 किलो लाडू बनवले आपले 10 किलो ऑर्डरचे. कसं वाटतंय? प्रोफेशनल वाटतंय. प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये देईपर्यंत. तर हे असं बॉक्स आम्हाला आता हे करायचे ते इथं.
हम्म,
तर हो का हे
20 रुपयाला एक बॉक्स.
हम्म.
हे असे आपले लाडू, शेंगदाणा, गूळ, पांढरे तीळ आणि आपलं गावरान देशी तूप बनवले. कसं लागतंय मुरल्यानंतर तर आणि छान लागतात है का नाही, मस्त लागतंय. आणि ह्यात गूळ वगैरे सगळा हे वापरलाय, सेंद्रिय वापरलाय, आपले गावरान पांढरे तीळ वापरलेत. कसं वाटतंय? मस्त ना? पुढचे लाडू कधी करायचे?
आता करायची.
आता करायचे ते.
हम्म.
बरं चला, आपल्याकडे सगळेच, आपल्याला सगळेच लाडू बनवायचे ते इथं. आपल्याला चिवडा वगैरे पण बनवायचा आहे, छान शेव चिवडा वगैरे.
कोण कोण का?
आपल्याला मंगळवारी सगळं द्यायचंय.
हो, हे बदाम वगैरे आणलेले आहेत, हे बेसन वगैरे आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे खोबरं, हे आता अख्खी पिशवीच आहे, तुम्हाला सगळा बाजार काढून दाखवावा लागेल. तर एकदा त्यांना कॉफी करून देते छानपैकी आणि मग बघूया काय आहे ती.
मंगळवारपर्यंत सगळी ऑर्डर द्यायची आहे आपल्याला.
हो
मंगळवारी संध्याकाळी पोच करायला जायचं आहे.
Okay okay.
और कुछ हो, समोर गेलं. तुम्हाला वाटत असेल चांगलं दिसतंय, पण अजिबात नाही चांगलं दिसत.
काय?
अजिबात नाही चांगलं दिसत, अजिबात.
खरं?
हे मागचं टकालच मला आवडा नाही. पुढं बी तसं तासून या मग.
हम्म.
काय असं द्यात तर.
पप्पा तिचं नका काय ऐकू.
हा ना, काय ऐकू पप्पा माझं काय.
तुझं ऐकू करू नये स्टेप कर.
तर आपलं हे असं मस्तपैकी झाडं बिडं कशी त्यांना आवडतात ते. ग्रिलचं ह्याचं काय नियोजन आहे होय ब?
काय?
आणि बरेच जण म्हणतात की झाडे हे आम्ही जे बेडरूममध्ये ठेवलेत का नाही, हे असे ठेवू नका. पण ते म्हणले की चालतं, म्हणजे ही इंडोरची झाडे आहेत त्याच्यामुळं चालतात ती झाडे.
थांब आता जाऊ.
काय दाऊ आता?
हम्म.
हं, हं.
हम्म.
<laughs> काय नटता तुम्ही असं द्या.
कसली भूक लागली मला.
बर, असं बाहेरचं पण वातावरण दाखवते एकदा.
आणखी एक लाडू खाऊ काय?
हिरवं व्हायला लागले हे मस्त. कसं जेसीबीची आहे नाही, 8 दिवस झालं जेसीबीची वाट बघतोय. ही जी ताल आहे, इकडची जी झाडं आहेत ती सगळं काढायच्यात.
ते तुला कोणी
आपण केरळवरनं आपलं जे नियोजन होतं 60,000 रुपयाची झाडं, तर ती झाडं आपण मागवलेली आहेत. तर हे सगळं आपल्याला थोड्याच दिवसात इतकं भारी दिसणार आहे ना, विचारायचं काम नाही. अशी पूर्ण बाग दिसणार आहे एक 15 दिवसातच इथं. मस्त आपण झाडं वगैरे मागवलेले आहेत. आपले एक 25 ते 30 तारखेपर्यंत झाडं येणार आहे इथं. आणि ही पण अशी झाडं लावलेली इथं बघा. असू द्या, चाललंय हळूहळू एक एक. हळूनी झालेल्या कुठल्या पण गोष्टी बऱ्या असतात, दमाने गरम खाल्लेलं.
आणि टीव्ही कवा यायचा आहे?
कसला टीव्ही?
आणायचा ना.
पप्पा मला वाटलं
आता गप्पा की कशाला डोक्यात जाताय?
त्या मला बॉक्सात वाटलं टीव्हीच आहे. काय?
आणायचं आणायचं आणायचं.
टीव्ही आणायचं आहे. ती भिंत वाट बघती की ठेवली या, आहे का नाही?
हम्म.
हं? आणायचं आहे लवकरच, लेकरांना टीव्ही आणायचा आहे.
लेकरं रोज म्हणतात टीव्ही, सकाळ संध्याकाळ टीव्ही टीव्ही टीव्ही.
ते इथं बसलं की असं वाटतंय इथं लक्ष जाते, असं वाटतं इथं टीव्ही पाहिजे होता आहे ना. <laughs> असं द्या, येईल हळूहळू एक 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 वस्तू.
आणू की.
आणायचाच आहे टीव्ही, टीव्हीचं काय हे नाही. असं द्या तर बाय सगळ्यांना, Bye
तर बाय सगळ्यांना. बाय.
Bye bye.
Bye. आणि कोणाला जर लाडू पाहिजे असतील, आपल्याकडे लाडू कोणते कोणते उपलब्ध आहेत. हे असं असतं बरं का, सारखं वाजतं <laughs> सारखं वाजतं ना.
त्यांना
हा तर नाही भारी वाटतं. ही ही टोन आहे ना, ही बंद नाही झाली पाहिजे.
मोबाईलमध्ये नाही ऐकत.
काय नाही येत का?
मोबाईल नाही ऐकायचं.
नाही.
येते.
पेमेंट आल्यावरती जी टोन वाजते ती बंद येते.
हां तर बरं असं नाही, नाही येत ऐकायला तर.
बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना. आणि आपल्याकडे लाडू मिळतात.
ते सगळं दावायचं. जाऊ.
दावायचं का? बरं असू द्या. आमची ही पहिली ऑर्डर जाऊ द्या, मग बघूया पुढं.
आधी एक वर्षाचं बघू.
बरं बरं.